मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दावोसमधील जागतिक आर्थिक परिषदेला जाण्याआधी मोठा मास्टर स्ट्रोक टाकला, तो म्हणजे पालकमंत्री पदांचा. या नेमणुकीमुळे महायुतीमध्ये वाद झालाच तर तो आपण येईपर्यंत निवळलेला असेल असं कदाचित फडणवीस यांना वाटलं असावं, पण तसं काही झालं नाही. अवघ्या 24 तासातच त्यांना 2 म्हणजेच रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्र्यांच्या नावांना स्थगिती द्यावी लागली. रायगडच्या पालकमंत्रीपदी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्री अदिती तटकरे आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदी भाजपचे गिरीश महाजन यांची नियुक्ती करण्यात आली होती. पण या नियुक्तीने शिवसेनेच्या गोटात मात्र मोठी नाराजी निर्माण झाली. तर दुसरीकडे असंही म्हटलं जातंय, जिथे भाजपचे पालकमंत्री दिले नाहीयेत त्या ठिकाणी लक्ष ठेवण्यासाठी भाजपने संपर्क मंत्री नेमलेत. पण या पालकमंत्री पदाच्या वादात अजित पवार मात्र शांत असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे अजित पवार हे रायगडच्या पालकमंत्री पदावरून कोणती भूमिका घेणार हे आतापर्यंत स्पष्ट झालं नाहीये. त्यामुळे अजित पवार हे रायगडच्या पालकमंत्री पदावरून माघार घेणार का, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे 2022 मध्ये महायुतीमध्ये सामील होत मुख्यमंत्री झाले तेव्हापासूनच त्यांचे आमदार भरत गोगावले हे मंत्रिपदाच्या वाटेवर डोळे लावून बसले होते, आपण सर्वांनी पाहिले. मागील सत्ता काळात त्यांची डाळ शिजली नाही, पण या निवडणुकीनंतर मात्र गोगावले यांना मंत्रिपद मिळालं आणि मंत्रिपद मिळाल्यानंतर गोगावले यांना रायगडच्या पालकमंत्री पदाची आशा लागलेली. पण पालकमंत्री पदाच्या यादीत मात्र अदिती तटकरे यांची रायगडच्या पालकमंत्रीपदी वर्णी लागली. या पालकमंत्री पदासाठी गोगावलेंनी हट्ट धरल्यानं या ठिकाणी अजित पवार यांना माघार घ्यावी लागते की काय अशी चर्चा निर्माण झाली आहे. एकीकडे असंही बोललं जात आहे की रायगडच्या पालकमंत्री पदाला स्थगिती मिळवून भरत गोगावले यांनी राष्ट्रवादी विरुद्धची अर्धी लढाई जिंकली आहे. पण याला अजित पवार कसं उत्तर देतात हे पाहणंही तितकंच गरजेचं आहे. नाशिकमध्येही पालकमंत्री पदावरून वादग्रस्त परिस्थिती अजूनही कायम आहे. गिरीश महाजन यांना नाशिकचे पालकमंत्री करण्यात आलंय, त्यामुळे दादा भुसे हे नाराज झालेत. त्यांनीही आपली नाराजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर मांडली. शिवसेनेच्या नेत्यांनी या नियुक्तीला तीव्र विरोध केलाय. अशा प्रकारे नाशिक आणि रायगड या दोन्ही जिल्ह्यांमध्ये पालकमंत्री पदावरून महायुतीमधील पक्षांतर्गत मोठा वाद निर्माण झालाय. या वादामुळे महायुतीच्या एकजुटीवर आता प्रश्न उपस्थित केला जातोय. पण अजित पवार यांना पालकमंत्री पदावरून माघार घेणार असं बोललं जातंय. याचं कारण म्हणजे रायगडचे पालकमंत्री पद मिळावं म्हणून शिवसेना जेवढी आक्रमक झाली आहे तेवढी राष्ट्रवादी काँग्रेस आक्रमक झाली नसल्याचं दिसतंय. सोबतच अजित पवार हे बोटचेपी भूमिका घेतायत असंही बोललं जातंय. पक्षाचे प्रवक्ते मात्र कार्यालयात बसूनच शिवसेनेला इशारे देण्याचं काम करताय असं विरोधकांचं म्हणणं आहे. या उलट शिंदे आपली आणि आपल्या आमदारांची बाजू लावून धरत त्यांच्या इच्छेप्रमाणे निर्णय घ्यायला मुख्यमंत्री फडणवीस यांना भाग पाडत आहेत असं दिसून येत आहे. त्यामुळे अजित पवार हे शिंदे यांच्यासोबतच्या वादात माघार घेत असल्याचं बोललं जात आहे. महायुतीमध्ये सुरू असलेली धुसफूस अशा प्रकारे चव्हाट्यावर येणं महायुतीला परवडणारं नाही. राजकीय आरोप करणं ठीक आहे, पण अशा प्रकारे व्यक्तिगत आणि खासगी आरोप जर महायुतीमध्ये एकमेकांवर केले जाणार असतील तर महायुती टिकवणं हे महायुतीच्या प्रमुख नेत्यांना अवघड जाणार आहे असं राजकीय विश्लेषक सांगतात. निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात खडे फोडणाऱ्या भाजपच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या मातृसंस्थेनंतर शिवसेना शिंदे गट हा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या मागे लागल्याचं बोललं जात आहे. पालकमंत्री पदाच्या नियुक्तीवरून सुरू झालेला हा वाद आता व्यक्तिगत आरोपांच्या पातळीवर पोहोचलाय. शिवसेनेचे नेते आता अदिती तटकरे यांना व्यक्तिगत लक्ष्य करून टीका करत असल्याचं दिसतंय. या सगळ्यामध्ये महायुतीच्या नेत्यांनी आपल्या एकजुटीची काळजी घेतली पाहिजे, नाहीतर हा वाद आणखी चिघळेल असंही राजकीय विश्लेषक सांगतायत. पण रायगडच्या पालकमंत्री पदावरून अजित पवार शांत आहेत, याचा अर्थ पवार या पालकमंत्री पदावरून माघार घेतील का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.